शाळेबाहेर किंवा समुद्रकिनारी अशा कागदाच्या कोनातून मिळणारे Khare shengdane, तेही गरमागरम जर आपल्या बाल्कनीमध्ये आपल्याला खायला मिळाले तर किती मज्जा ना. पण मार्केटमध्ये हे Shengdane आपल्याला दुप्पट भावाने विकत मिळतात. पण हे दुप्पट भावाने विकत मिळणारे Shengdane जर आपल्याला घरच्या घरी कमी खर्चात बनवता आले तर अगदी सोपं आहे. म्हणजे इतकं सोपं की तुमचा विश्वासच नाही बसणार की हे तुम्ही बनवलंय, इतकं सोपं. चला तर मग बघूया कसं बनवायचं. तर ना Shengdane घ्यायचे, जे कोणते तुमच्याकडे Shengdane अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता शेंगदाण्यांमध्ये सुद्धा वेगवेगळे टाईप असतात. काही Shengdane थोडे मोठे असतात, काही मीडियम असतात आणि काही एकदम बारीक असतात. तर हे मीडियम साईजचे जे Shengdane येतात ना मार्केटमध्ये, ते मी घेतलेले आहेत. आता इथे गॅसवरती ना एका भांड्यामध्ये पाणी छान असं उकळून घेतलं आहे. जितके तुमचे Shengdane आहेत त्याच्यात थोडं जास्तच पाणी घ्यायचं, म्हणजे Shengdane पूर्णपणे त्याच्यामध्ये बुडले गेले पाहिजेत इथपर्यंत आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. आता हे पाणी छान असं उकळलेलं पाहिजेत. आता उकळ पाणी जर उकळलेलं असेल ना तर त्याच्यामध्ये हे Shengdane टाकून घ्यायचे. आता या शेंगदाण्यांमध्ये जसं पाणी शिरेल तसं तसे Shengdane इथे वरती येताना आपल्याला दिसत असतील बघा. आता काय करायचं, याच्यामध्ये मीठ टाकायचं. तर मीठ थोडं जास्तच टाकायचं, म्हणजे साधारणतः इथे मी चार ते पाच चमचे होईल एवढं मी मीठ घेतलेलं आहे. आता हे मीठ याच्यामध्ये टाकून छान असं याला उकळी काढून घ्यायचं. आता हे Shengdane ना सहा ते सात मिनटं आपल्याला छान मोठ्या आचेवरती उकळून घ्यायचे आहेत. जर तुमचा गॅस खूपच जास्त स्लो असेल तर जास्तीत जास्त तुम्हाला दहा मिनिटच फक्त उकडून घ्यायचे आहेत हे Shengdane. आता इथे झाकण ठेवून मी बरोबर सात मिनटं हे उकडून घेतलेले आहेत आणि Shengdane आपले छान असे उकडलेले आहेत. मध्ये मध्ये शेंगदाण्यांवरची सालंसुद्धा निघालेली आहेत. तर आता हे Shengdane चाळणीतून गाळून घ्यायचे, म्हणजे यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं. इथे Shengdane व्यवस्थित असे आपले शिजलेले आहेत, तर त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं. अजिबात याच्यामध्ये पाणी राहता कामा नाही. आता इथे एखादा ट्रे घ्यायचा किंवा मग एखादे ताटसुद्धा घेतला तरीसुद्धा चालेल. आता या ट्रेमध्ये एक छान असा सुती कपडा असा पसरवून घ्यायचा. आता या सुती कपड्यावरती हे Shengdane जे आपण गाळून घेतलेले आहेत ना हे काढून घ्यायचे आणि छान व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे. आता याला अजिबात पुसत वगैरे बसायचं नाही, असे आहे तसेच छान असे पसरवून घ्यायचे आणि फॅनखाली बरोबर अर्धा तास ह्याला छान सुकवून घ्यायचं. हे पूर्णपणे पण सुकले जात नाहीत, म्हणजे आतमध्ये थोडंसं ओलसर राहतं पण वरची जी साल आहे ना ती पूर्णपणे सुकली जाते. अशा पद्धतीने याला अर्धा तास मी फॅनखाली सुकवून घेतलेला आहे आणि ते तुम्ही बघू शकाल Shengdane व्यवस्थित असे सुकलेले आहेत, म्हणजे आतमधून थोडे ओलसरच राहतात पण वरून व्यवस्थित असे सुकले जातात. आता इकडे गॅसवरती एखादी कढई ठेवायची. कढई इथे नॉनस्टिकची अजिबात नाही वापरायची, अशी रफ अँड टफ कढई वापरायची. म्हणजे जर तुमच्याकडे जुनी लोखंडाची कढई असेल तीसुद्धा वापरू शकता किंवा जर अशी चांगल्या क्वालिटीची जर असेल तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता याच्यामध्ये एक दोन वाटी मीठ घालून मीठ छान असं एक पाच मिनिटं छान गरम करून घ्यायचं. मीठ छान गरम झालं ना की याच्यामधले Shengdane घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये डायरेक्टली टाकून घ्यायचे. आता हे Shengdane जे आहेत ते थोडे जास्त आहेत, त्याच्यामुळे मी दोन भागांमध्ये डिवाईड करून घेतलेले आहेत, म्हणजेच मी दोन वेळा हे भाजून घेणार आहे.
आता गॅसची जी फ्लेम आहे ना ती एकदम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच हे आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. जास्तही फास्ट जर आपण फ्लेम केली ना गॅसची तर हे शेंगदाणे आतून जळू शकतात आणि मग त्याचा कडवटपणा आपल्याला जाणवू. सुरुवातीला सगळ्या शेंगदाण्यांना आपल्याला मीठ चिकटलेलं दिसतं, कारण शेंगदाणे थोडेसे ओलसर असतात त्यामुळे. पण जसजसे शेंगदाणे भाजले जातात ना तसतसे याच्यावरचं पूर्णपणे मीठ पडून जातं आणि जे गोठल्यासारखे शेंगदाणे झालेले असतात ना उकडल्यानंतर ते सुद्धा पुन्हा टवटवीत होतात. तर इथे दहा मिनिटं झालेले आहेत. छान असे शेंगदाणे मी लो फ्लेमवरती छान भाजून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीचा एक जाळीदार झारा घ्यायचा आणि त्याच्यातून हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला असे काढून घ्यायचे, जेणेकरून त्यातलं जे मीठ आहे ना ते पूर्णपणे खाली राहील आणि फक्त शेंगदाणे आपल्याला भेटतील. आता राहिलेली जी बॅच आहे ती सुद्धा सेम पद्धतीनेच मी इथं भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपले खारे शेंगदाणे तयार आहेत. आणि आता हे शेंगदाणे ना थोडेसे थंड करण्यासाठी ठेवायचे. गरम गरम जर तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवलात तर बरणीला पाणी सुटेल आणि जे शेंगदाणे आहेत ते सॉगी होतील, मऊ पडतील. त्यामुळे हे शेंगदाणे ना एक दहा मिनिटं छान असे थंड करून घ्यायचे. शेंगदाणे थंड झाले की मग एखाद्या चांगल्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. तर इथे मस्त असे खारे शेंगदाणे आपले तयार आहेत. तर आता पेपर रोल तर बनवलाच पाहिजेत जर तुम्हाला आठवणी ताज्या करायच्या असतील तर. त्यासाठी इथे मी एक पेपर घेतला आहे. पेपरचा छान असा एक कोन बनवून घेतला आहे आणि आता ह्या कोनामध्ये छान असे शेंगदाणे भरून मी छान बाल्कनीत उभा राहून हे शेंगदाणे एन्जॉय केले. तुम्हालासुद्धा जर करायचे असतील तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. तुम्हालासुद्धा हे शेंगदाणे नक्की आवडतील आणि अगदी मार्केटमध्ये मिळतात ना अगदी तसे बनवून तयार होतात. आणि सध्या थंडीचे दिवससुद्धा चालू आहेत, तर थंडीच्या दिवसात जर अशा गरमागरम गोष्टी चटपटीत अशा भेटल्या ना आपल्याला खूप मजा येते. तर नक्की बनवून बघा, तुम्हाला हे शेंगदाणे नक्की आवडतील. आणि जेव्हा थंड होतील ना तेव्हा एखाद्या छानशा बरणीमध्ये भरून ठेवा. अगदी चांगले आणि खूप वेळापर्यंत हे कुरकुरीत असेच्या असे टिकून राहतात. फक्त व्यवस्थित असे भाजले गेले पाहिजेत ह्याची काळजी घ्या. अजिबात कुठेही शेंगदाणा कच्चा राहिला नाही पाहिजेत. म्हणजे जर तुम्ही दोन किंवा तीन बॅचेसमध्ये जर हे भाजत असाल ना तर व्यवस्थित आठवणीने बघा की सगळ्या बॅचेस तुमच्या छान अशा भाजलेल्या आहेत. नक्की ट्राय करा आणि बाल्कनीत बसून नक्की एन्जॉय करा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.